किती जबरदस्त 4G bullet Napier आलेला तुम्ही बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी. युरिया अजिबात वापरलेला नाही या गवताला आणि फक्त लेंडी खतावरती एवढा जबरदस्त शाईन चालू आहे की याचं बघा कलर कसा आलेला आहे, याला हिरवागार एकदम काळी भोर कळा आलेली आहे आणि फक्त लेंडी खताच्या जीवावर झालेला आहे सर्व गोष्टी. मी अजिबात म्हणजे युरिया खत वापरतच नाही शेतामध्ये. त्याच्यामुळे होते काय, शेळ्या वेळेवर माझावर येतात, गाब राहतात, परत परत माझावर येत नाहीत आणि व्यवस्थित त्यांचं एका वेताचं चक्र व्यवस्थित सुरळीतपणे संतुलितपणे चालत राहतं. त्याच्यामुळं काय आहे, चांगला एकतर आपली शेळी बंदिस्त होत आहे, फिरस्ती शेळी, त्याच्यामुळे त्यांना चांगले चारे देणं गरजेचं आहे. बघा कांडी, हां मान्य आहे का युरिया खत न टाकल्यामुळे थोडीशी वाढ कमी होईल याची, होऊ द्या, काहीच अडचण नाही, पण ताकद आणि जबरदस्त क्वालिटीचा चारा तरी तयार होतो ना फार्ममध्ये, ते महत्त्वाचं आहे. उगाच उंच चारा आहे, हो मान्य 15 फूट आहे, तुम्ही युरिया खत टाकला आणि वाढवला, त्याला काहीच अर्थ होणार नाही. हां वापरा तुम्ही, प्रमाण अतिशय कमी वापरा, पण सहसा मी तरी वापरत नाही. आणि मला असं वाटतंय की ज्यावेळेस आपण लेंडी खत टाकत असतो त्यावेळेस शक्यतो कनी तुम्हाला गरजच पडणार नाही हे करायची, म्हणजे आपलं युरिया खत वापरायची किंवा इतर खत वापरण्याची. फक्त लेंडी खताचा भरपूर उपयोग करा तुम्ही. तर आता आपण मेथी घासाकडे जाऊया. तुम्ही बघत असाल हे रान भुईमुगाच्या वेलाचं रान मोकळं झालेलं आहे आता. आणि इथं पूर्ण इकडे एवढं ही तुती, नंतर मेथी घास आणि तिकडल्या बाजूला दसरथ घास अशी आपल्याला लागण करायची इथं पावसाळ्यामध्ये. आणि मुळात महत्त्वाचं कसं आहे, आता सध्या आपण लागवण करू शकतो पण पाणी नाही ना, पाण्याची कमतरता असल्यामुळं आता एकतर धाराशिव जिल्हा जबरदस्त उन्हाळा, त्याच्यामध्ये विहिरीचं पाणी गेलेलं आहे, बोरवरती कुठंतरी भागत आहे थोडंफार, त्याच्यामुळं एकदम जबरदस्त चारा आपण हे करणार आहे. आणि उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातून हिरव्या वैरणीवरती चांगलं भर देत चला बंदिस्त शेळीपालन फार्ममध्ये, कारण की शेळ्यांचे जर पोटं थंड वगैरे राहिले तर चांगलं, म्हणजे गाभण शेळ्या असतील तर काळजी घ्या, कुलमीन पावडर वगैरे वापरत चला, जेणेकरून व्यवस्थित त्यांचं दिवसभर चारा खाणं आणि ते पचणं व्यवस्थित सुरळीतपणे चाललं पाहिजे त्यांचं. आणि हा मेथी घास हा दाखवण्याचा मेन उद्देश म्हणजे कसा आहे, आता मेथी घास तुम्हाला दिसत असेल, आता सातवी कापणी याची. मला ज्यावेळेस मी घेतलं होतं 750 रुपये किलोनं, माझी असं <clears throat> म्हणजे मी काय विचार केला होता, 3-4 जरी कापण्या जरी आपल्याला भेटल्या तरी काहीच अडचण नाही, फिटून जातील आपले पैसे. पण एवढा जबरदस्त वाढ यायला की मी सुद्धा म्हणजे मला आश्चर्य वाटत आहे की एवढी वाढ यायला, कारण रोज 4-4 बोट वाढल्यासारखं वाटतं हे. आता बघा मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला दाखवलं असेल की मेथी घास संपलेला आहे, तर गुडघ्याच्या जवळपास मेथी घास आलेला आहे, गुडघ्याच्या जवळपास. तर गुडघ्याच्या वरी जातो आता या 2 दिवसामध्ये सर, आताच आहे गुडघ्याची वरी. आणि <clears throat> बघा आता इथं गुडघा बघा, इथं पुढं 4च दिवस झालं कट करून फक्त मेथी घास, तर मागं मागं येतोच आहे तो, आणि 1च किलो आहे. जर अशा वैरणी जर आपण उन्हाळ्यात जर वापरल्या, आता सुबाबूळ पण येत आहे आपली मागं मागं, अशा वैरणी जर आपण वापरल्या आपल्या चारे जर वापरले शेळीपालनामध्ये तर किती जबरदस्त रिझल्ट भेटणार आहे. बघा पूर्ण लेंड्या वगैरे दिसतात तुम्हाला पूर्ण वगैरे, बघा लेंडी खत वगैरे आहे, एकदम थंडगार, खाली बसल्यानंतर एकदम थंडगार लागते.
आणि 2-3 दिवसामध्ये म्हणजे याची बघा आता हे एकच आठवड्याचं, एक आठवड्यामध्ये एवढी वाढ झालेली आहे मेथी हे आपली मेथी घासाची. तर सांगायचं हेच आहे की चांगले चांगल्या वैरणी तयार करा फार्ममध्ये. कसं आहे, चांगल्या चांगल्या जर वैरणी जर टाकत गेलो तर तुम्हाला कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिक ह्या खनिजांची कमतरता जी असते ना शेळीपालनामध्ये, शेळी गाव वगैरे जात नाही, त्याच्यामुळं ह्या सावकाश सावकाश अडचणी तुमच्या पूर्ण होतील आणि औषधांची तितकी गरजही लागणार नाही नंतर नंतर तुम्हाला. हे बघा आपला फार्म कसा चालवायचा आहे संपूर्णपणे आपल्याच हातात असतं. ह्या बिल्डर सुबाबूल संकरित आहे. ज्यावेळेस आता ट्रॅक्टर मागवलेला आहे आपण, त्यावेळेस रोटावेटर मागवलं त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवूयाच आपण. आणि हे बघा पूर्ण गाभण शेळ्यांचा कप्पा, आपल्या बोकडाचा वेगळा कप्पा आपण फार्ममध्ये व्यवस्थितशीर मुक्तसंचार गोठा करणार आहोत. आणि छान छान व्हिडिओसाठी Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, काही अडचणी असेल तर नक्की सांगत चला. तर हेच मला व्हिडिओमधून सांगायचं होतं की हिरव्या वैरणी एकदम जबरदस्त टॉप क्वालिटीचे आलेले आहेत आपले पण सध्याला, म्हणजे मेथीघास आणि 4G bullet Napier, तुरीचं गुळी, अजून भुईमुगाचे वेल, हे 4 वैरणी आपण टाकत आहोत सध्याला. दिवसभराचं हे शेड्यूल चालू आहे आणि कॅल्शियम ऑस्टोवेटचं सध्या, आणि खुराक पण चालू आहे कारण की शेळ्या गाभण आहेत, गहू वगैरे ॲड केलेला आहे आता खुराकामध्ये. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.